श्रीराम समर्थ. पत्नी समवेत पुन्हा गुरुभेट. पंढरपूरहून परत आल्यावर काही दिवस गेले आणि परत आपल्या गुरुच्या दर्शनासाठी जाण्याची भाषा श्री महाराज बोलू लागले. आईने जेव्हा हे ऐकले तेव्हा ती म्हणाली, तुला काय वाटेल ते कर, पण जिकडे जाशील तिकडे आपल्या बायकोला घेऊन जा. तिला घरी ठेवून तू एकटा जाऊ नकोस. आई असे बोलली हे तर खरेच, परंतु सरस्वतीला देखील श्री महाराजांच्या संगतीची खरी चटक लागली होती. म्हणून ते जायला निघाले की आपण त्यांच्याबरोबर जायचे असा तिने निश्चय केला. शिवाय श्री महाराज कित्येक प्रसंगी श्री तुकामाईंच्या गोष्टी सांगत, त्या ऐकून त्यांचे दर्शन घ्यायला येहळेगावला यावे असे तिला फार वाटे. जाण्याचे ज्यावेळी ठरले तेव्हा श्री महाराजांनी तिची खूप समजूत घातली, पण ती काही घरी राहायला तयार होईना. प्रवासाच्या कष्टाचे आणि वाटेमधील संकटांचे श्री महाराजांनी पुष्कळ वर्णन केले, पण तिचा निश्चय ढळेना. शेवटी सन अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये एके दिवशी मध्यरात्री श्री महाराज एकदम जाण्यास निघाले. त्यांच्या मागोमाग सरस्वती पण तशीच निघाली. श्री महाराज रागवले तरी ती गप्पच राहिली. म्हणून ते पळू लागले तर तीही त्यांच्या मागे पळू लागली. शेवटी त्यांनी आपल्या पायांनी मागच्या मागे तिला दगड फेकून मारायला सुरुवात केली. अर्थात ते दगड त्यांनी अशा खुबीने मारले की ते अगदी जवळून जावेत तिच्या, पण तिला लागू मात्र नयेत. तरी देखील सरस्वती निर्भयपणे त्यांच्या मागे पळतच राहिली. तेव्हा श्री महाराज फार प्रसन्न झाले आणि कौतुकाने बोलले, चल, तुकामाईंच्या दर्शनाला यायला तू खरी लायक आहेस. बरोबर बाई माणूस असल्याने मजल दरमजल करीत श्री महाराज जरा सावकाश येहळेगावला पोचले. सुदैवाने त्यावेळी तुकामाई घरीच होता. त्यांना पाहिल्याबरोबर श्री महाराजांनी साष्टांग नमस्कार घातला. लगेच सरस्वतीने देखील नमस्कार केला. त्या दोघांना पाहून तुकामाईंना इतका आनंद झाला की त्यांनी मुद्दाम साखर मागवून घेतली आणि आपल्या हाताने दोघांच्या तोंडात घातली. त्यांनी त्या दोघांना आठ दिवस ठेवून घेतले आणि कधी कोणाचे केले नव्हते असे त्यांचे विशेषतः सुनबाईंचे कौतुक केले. तिथून निघायच्या दिवशी सरस्वती पाया पडायला आली. त्यावेळी तुकामाईंनी तिला सहज विचारले, माय, तुला काय पाहिजे? ती म्हणाली, यांच्यासारखा म्हणजे श्री महाराजांसारखा मुलगा मला हवा एवढीच माझी इच्छा आहे. हे तिचे मागणे ऐकून गुरु व शिष्य दोघेही हसले, पण श्री तुकामाई तथास्तु असे बोलले. त्यांनी खण आणि नारळाने ओटी भरली. मोठ्या प्रेमाने दोघांना निरोप दिला. येहळेगाव सोडल्यावर श्री महाराज तिला म्हणाले, तुकामाईंजवळ हे काय तू मागितलेस? हे मागण्यामध्ये तू मोठी चूक केलीस. या जगातली कोणतीही वस्तू ते देऊ शकतील हे खरे, परंतु त्या वस्तूचा अशाश्वतपणा काढून ती ती कशी आपल्याला मिळेल? त्यांच्या कृपेने मुलगा होईल, पण तो अल्पायुषी होईल. सरस्वतीला देखील आता या गोष्टीचे अत्यंत वाईट वाटले, पण आलेली संधी अशा रीतीने गमावल्यामुळे आता नाईलाज झाला होता. तेव्हा मोठ्या काकुळतीने श्री महाराजांना ती बोलली, माझ्या स्त्रीबुद्धीने मला फसवले, त्याबद्दल मला अत्यंत वाईट वाटते, पण आपण या देहाचे धनी आहात, त्याचे सार्थक करणे आपल्या हातात आहे.
तो मार्ग मला दाखवा. हे ऐकून तिला योग दीक्षा देण्याचे श्री महाराजांनी ठरवले आणि तिला घेऊन नाशिकला आले. नाशिकातील वास्तव्य. नाशिकास गंगेच्या काठी असलेल्या एका मंदिरामध्ये दोघेजण उतरले. मग पहिल्याने श्री महाराजांनी सरस्वतीला जोगीण बनविले. वडाचा चीक लावून त्यांनी तिच्या केसांच्या जटा वळल्या. हातातल्या बांगड्या काढून तेथे तुळशीमाळा बांधल्या. गळ्यातील मंगळसूत्र काढून तेथे तुळशीची माळ घातली. कपाळाचे कुंकू काढून तेथे भस्म लावले. रंगीत लुगड्याच्या ऐवजी पांढरे पातळ नेसवले आणि तिच्या हातामध्ये रुद्राक्षाची माळ दिली. सरस्वती गोरी, दिसायला तरतरीत, सुरेख होती. सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचे तिचे वय म्हणून तिला जोगीण बनवल्यावर ती फारच तेजस्वी दिसू लागली. मंदिरामध्ये श्री महाराज एका कोपऱ्यात बसत आणि ती समोरच्या कोपऱ्यात बसे. चार आठ दिवस गेल्यावर एक फौजदार तेथे आला. ही बाई कोण आहे याची त्याने चौकशी करायला सुरुवात केली. समोरच्या कोपऱ्यात बसलेल्या बैराग्याबरोबर ती आलेली आहे हे त्यांना कळले. श्री महाराजांच्या विषयी त्याचा गैरसमज होऊन सरस्वतीबद्दल त्याच्या मनात किल्मिष उत्पन्न झाले आणि तिच्याशी तो अघळपणा करू लागला. दोन तीन दिवस तिने हा त्रास सोसला. श्री महाराजही स्वस्थपणे सर्व प्रकार पाहत होते. चौथ्या दिवशी मात्र जेव्हा तो श्री महाराजांना काही टाकून बोलला तेव्हा सरस्वती एखाद्या नागिणीप्रमाणे उसळली आणि त्याला म्हणाली, मेल्या, खबरदार पुन्हा या मंदिरात पाय टाकशील तर तुझे वाटोळे करीन. चल आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तिचा आविर्भाव या प्रसंगी इतका उग्र होता की फौजदाराचे धाबे दणाणले आणि अगदी मुकाट्याने तेथून तो चालता झाला. श्री महाराजांनी सरस्वतीला योगमार्गाचे रहस्य दाखवण्यास सुरुवात केली. पहिल्याने त्यांनी तिला सिद्धासन घालण्यास शिकवले. नंतर श्वासाबरोबर नाम कसे घ्यावे हा अभ्यास करवून घेतला. हे साधल्यानंतर मानसपूजा शिकवून तिची धारणा दृढ केली. पुढे श्री महाराजांनी तिला काही योगमुद्रा सांगितल्या आणि भगवंताचे ध्यान लावता येण्यापर्यंत तिची तयारी केली. इतके साधण्यास तिला सहा महिने मनापासून अभ्यास करावा लागला. नाशिकामधील हा काळ दोघांनी फार आनंदामध्ये घालवला. सरस्वती तर म्हणे की वनवासात असताना पंचवटीत श्रीरामचंद्रांच्या संगतीत सीतेने आनंदात दिवस घालवले, तसेच नाशिकात असताना माझे दिवस फार आनंदात गेले. श्री महाराज त्यावेळी भिक्षा मागून आणीत, परंतु कित्येक वेळा भिक्षेला जाणे झाले नाही म्हणजे दोघांनाही उपोषण घडे. हे सर्व तिने आनंदाने सोसले. श्री महाराजांकडे अनेक लोक होत. त्यांना ते परमार्थाच्या गोष्टी सांगून भगवंताच्या नामाला लावीत. सरस्वतीची वृत्ती नामामध्ये तल्लीन होऊ लागली. हे पाहिल्यावर तिला घरी परत पाठविण्याचे ठरवून श्री महाराजांनी तिची समजूत घातली. नाशिकमध्येच कृष्णाजी त्रिंबक या नावाचे एक गृहस्थ श्री महाराजांचे शिष्य होते. त्यांच्याजवळ तिला घरी पोहोचविण्याची कामगिरी सोपवून श्री महाराज उत्तरेकडे निघून गेले. कृष्णाजी पंतांनी अत्यंत प्रेमाने आणि आदराने गुरुपत्नीला आपल्या घरी नेले.
तिला साष्टांग नमस्कार घातला. कृष्णाजी पंतांच्या बायकोने सरस्वतीला न्हायला घालून तिच्या जटा सोडवल्या. तिच्या हातामध्ये बांगड्या भरल्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधले, कपाळाला कुंकू लावले, तिला साडी चोळी नेसवली. दोन दिवस आग्रहाने ठेवून घेतले. नंतर कृष्णाजी पंत स्वतः तिला घेऊन निघाले आणि नात्यापुत्याला तिची सख्खी बहीण होती तिच्या घरी त्यांनी तिला सोडले. सरस्वती तेथे आली हे कळल्यावर तिचे आईबाप व इतर नातेवाईक तिला भेटायला आले. प्रवासामधील अनेक गमती त्यांना सांगत असता आपण तुकामाईंना कसे भेटलो, त्यांच्याजवळ मुलगा कसा मागितला, नंतर नाशिक येथे योगसाधना कसे केले, योगसाधन कसे केले, त्यामध्ये आपल्याला कधी कधी उपास कसे घडले वगैरे गोष्टींचे वर्णन तिने केले. ते ऐकून तिच्या आईला वाईट वाटले आणि ती म्हणाली, बाळ, तुला फार कष्ट झाले, पण त्याला आता नाईलाज आहे. तुझ्या दैवामध्ये असेच लिहिले आहे. असे बोलून जेव्हा तिने आपल्या डोळ्यांना पाणी आणले तेव्हा सरस्वती आपल्या आईबापास म्हणाली, मी तुम्हास काय सांगू, परंतु तुमचे भाग्य फार थोर म्हणून तुम्हाला असा जावई मिळाला, हे मात्र विसरू नका. त्यांनी माझे कल्याण केले आहे. नंतर गोंदावल्यास पत्र धाडून काही दिवसांनी ती सासू सासऱ्यांना भेटण्यास आली. श्री महाराजांची खुशाली सांगून तिने त्यांचे समाधान केले. त्यांना देखील आपल्या प्रवासातील प्रसंग तिने सांगितले आणि श्री महाराज फार अलौकिक पुरुष आहेत ही साक्ष त्यांना पटवून दिली. त्यावेळीच ती गोंदावल्यासच राहिली आणि आपला ध्यानधारणेचा अभ्यास तिने पूर्ववत चालू ठेवला. घरातले काम चालू असता तिचे नामस्मरण सारखे चालू असे. आपल्या मानसपूजेमध्ये ती श्री महाराजांचीच पूजा करीत असल्यामुळे ज्या दिवशी तिची वृत्ती विशेष तल्लीन होई त्या दिवशी श्री महाराज प्रत्यक्ष भेटल्याचा आनंद तिला होत असे. इकडे श्री महाराज नाशिकहून निघाले आणि सरळ इंदूरला गेले. तेथून काशीला आणि काशीहून ते अयोध्येला पोहोचले. अयोध्येहून ते नैमिषारण्यात गेले आणि तेथे काही दिवस राहून परत गोंदवल्यास आले. यावेळी जवळजवळ दहा महिन्यांनी श्री महाराज परत आले. त्यानंतर मात्र दोन तीन वर्षे ते गोंदावल्यातून कुठेच बाहेर पडले नाही. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.